पत्नीनेच आपल्या वीस वर्षाच्या प्रियकरासोबत मिळून स्वतःच्या पतीची हत्या केली आणि नंतर घरामध्ये खड्डा खणून त्याला पुरलं. नंतर वरून स्टाईल फरशी लावल्याची धक्कादायक घटना मुंबईमधील नालासोपारामध्ये नुकतीच घडली होती. नक्की हे प्रकरण काय तेच आपण पाहणार आहोत. आरोपी मोनू शर्मा हा उच्च शिक्षित असून तो मुंबईच्या महाविद्यालयामध्ये T Y B S C I T असं शिक्षण घेत होता. नालासोपारा पूर्वेतील धानीबाग ठिकाणी चमनदेवी चौहानच्या तो बाजूला शेजारीच रूम करून राहत होता. दोघांची ओळख झाली. सुरुवातीला त्यांची मैत्री होती. नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. सव्वीस वर्षाची महिला वीस वर्षाच्या तरुणाच्या प्रेमात पाकच वेडी झाली होती. पण प्रेमात चमनदेवीचा नवरा अडथळा ठरत होता. त्यामुळे दोघांनी त्याला संपवण्याचा चांगलाच कट रचला. सुरुवातीला त्याला गळा दाबून त्याची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर विजय चौहान यांच्या अकाउंटमधील लाखोंची रक्कम स्वतःच्या अकाउंटवर वळली. ही रक्कम विमा पॉलिसीतून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अवघ्या चोवीस तासातच पोलिसांनी त्यांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवली. पुण्याच्या हडपसर येथील अटक दोघांना केली. चमनदेवी चौहान वय सव्वीस वर्ष आणि तिचा प्रियकर मोनू शर्मा वीस वर्ष अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींनी विजय चौहानचा गळा दाबून हत्या केली. नंतर त्याचा मृतदेह घरामध्ये एक खोल खड्डा खणून पुरला. त्याच्यावर स्टाईल फरशी लावली. मात्र पोलिसांना शक आल्यानंतर घरामध्ये खड्डा उकरल्यानंतर समोरचं दृश्य पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. अटकेनंतर पोलिसांनी त्या दोघांना न्यायालयात हजर केलं. मात्र नालासोपाऱ्यातील या भयंकर हत्याकांडातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी चांगलीच कसरत घेतली. तपासाच्या दरम्यान पुण्यातील एका औषधा दुकानाजवळ बसलेल्या महिलेच्या तोंडावरील असलेली ओढणी हवेमुळे उडाली. या महिलेवर पोलिसांची चांगलीच नजर पडली. ही महिला पोलिसांची आरोपी असल्यासारखी वाटली. पोलिसांनी तिचा पाठलाग केला असता ती आरोपी चमनदेवी चौहान असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तिच्या मुसक्या आवळल्या. मात्र वीस वर्षाच्या तरुणाच्या प्रेमात वेडी झालेली ह्या चमनदेवीने आपल्या स्वतःच्या नवऱ्याचा विचार केला नाही. अगदीच भयंकरपणे त्याची हत्या केली आणि नंतर घरामध्येच खड्डा खणून वरून स्टाईल फरशी लावल्याची धक्कादायक घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.